प्रिय विद्यार्थी मैत्रिणींनो, BA प्रथम वर्ष इतिहास या अभ्यासक्रमातील सातवाहन घराणी आणि त्यांचे राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक योगदान या संदर्भामध्ये आज आपण माहिती घेणार आहोत. सातवाहन ही उत्तर भारतात अधिसत्ता स्थापन करणारी पहिली दक्षिणी राजसत्ता होती. म्हणजे याचा अर्थ असा होतो की उत्तर भारतावर जसे मौर्य, गुप्त शासकांनी राज्य केले, त्याप्रमाणे दक्षिण भारतातील सातवाहनांनी सुद्धा उत्तरेपर्यंत साम्राज्य विस्तार केल्याचे आपल्याला लक्षात येते. सातवाहन राजांनी जवळपास 460 वर्ष राज्य केले. मौर्य साम्राज्याच्या उत्तर भारतात शुंग आणि कण्व घराण्याचे वर्चस्व निर्माण झाले असताना दक्षिणेत विशेषतः महाराष्ट्रात सातवाहन घराण्याचा उदय झाला. जागतिक नकाशावर महाराष्ट्राला सर्वप्रथम स्थान मिळवून देणारे जर कोणते घराणे असेल तर ते म्हणजे सातवाहन घराणे होय. ह्या घराण्याची सत्ता सामान्यतः इसवी सन पूर्व 230 ते इसवी सन 230 अशी असून या 460 वर्षाच्या कालखंडामध्ये सातवाहनांच्या 30 राजांनी शासन केलेले आपल्याला दिसून येते. सातवाहनांनी राजकीय स्थिरता, उत्कृष्ट प्रशासन, धार्मिक सहिष्णुता आणि व्यापारास चालना देऊन सुस्थिर असे शासन निर्माण केलेले दिसतं. आणि म्हणून असं म्हणतात की ज्याप्रमाणे उत्तर भारतात गुप्तांनी स्वर्णयुगाची निर्मिती केली, त्याप्रमाणे दक्षिणेमध्ये सातवाहनांनी सुद्धा स्वर्णयुग म्हणजे समृद्धता निर्माण केलेली दिसते. आता सातवाहन कालखंडाची माहिती कशी मिळते, तर त्याचे प्रमुख साधन म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी सापडलेले शिलालेख होय. उत्खननामध्ये वास्तू, नाणी, त्यानंतर अनेक लेणी सापडल्या, चैत्य, स्तूप, विहार आणि आलेख सापडलेले आहे. त्यावरून आपल्याला सातवाहन घराणे किती प्रगतिशील होते याचा अंदाज होतो. त्याशिवाय सातवाहन राजा हाल याने लिहिलेला गाथा सप्तशती ग्रंथ, सोमदेवाने लिहिलेले कथा सरित सागर आणि वेगवेगळ्या संस्कृत साहित्यातून आणि ग्रीक प्रवाशांच्या प्रवास वर्णनावरून आपणास सातवाहनांची सुद्धा माहिती मिळते. हे जे सातवाहन घराणे आहे, या सातवाहन घराण्यांना अगदी पुराणांमध्ये आंध्र असाही उल्लेख आपल्याला मिळतो. या घराण्याचा संस्थापक सिमुक हा होता. वायुपुराणामध्ये सिमुकने कण्व घराण्यातील शेवटचा राजा सुशर्मा याला ठार करून सातवाहन घराण्याची स्थापना केली असा उल्लेख सापडतो. सिमुकनंतर त्याचा भाऊ कृष्ण गादीवर आला. त्याने 18 वर्ष राज्य केले आणि नाशिक जिंकून घेतले. नाशिक येथील शिलालेखामध्ये त्याच्या साम्राज्याची माहिती मिळते. राजा कृष्णानंतर सिमुकचा मुलगा सातकर्णी प्रथम गादीवर आला. हा सातकर्णी उपाधी धारण करणारा पहिला सातवाहन राजा होता. या सातवाहन राजाने किंवा सातकर्णी प्रथम याने साम्राज्य विस्तार केल्या आणि वेगवेगळ्या उपाध्या धारण केल्या, पदव्या घेतल्या. आणि विशेष म्हणजे हे सातवाहन राजे वैदिक धर्माचे पुरस्कर्ते होते. त्यांनी आपल्या कारकिर्दीमध्ये यज्ञ करण्याची परंपरा पुन्हा सुरू करून वैदिक धर्माचे पुनरुज्जीवन केलेले दिसून येते. सातवाहनांनी पैठण ही आपल्या राज्याची राजधानी बनवली. प्रथम सातकर्णीच्या पराक्रमामुळे राजवंशातील सर्व राजे आपल्या नावासमोर सातवाहन असा शब्दप्रयोग न करता सातकर्णी असा करू लागले, कारण हा जो प्रथम सातकर्णी आहे तो अत्यंत पराक्रमी होता असा त्यावर आपल्याला उल्लेख सापडतो. त्यानंतर या घराण्यामध्ये राजा हाल, गौतमीपुत्र सातकर्णी असे पराक्रमी राजे होऊन गेलेले विद्यार्थी मैत्रिणींनो आपल्याला दिसून येते. हा जो राजा हाल आहे याने गाथा सप्तशती हा प्राकृत ग्रंथ रचला आणि त्या ग्रंथामधून त्याने त्या काळातील राजकीय, सामाजिक आणि धार्मिक जीवनाचे वर्णन केलेले आपल्याला दिसून येते. पण या घराण्यातील सर्वात पराक्रमी जर राजा कोणता असेल तर तो म्हणजे मात्र गौतमीपुत्र सातकर्णी. आणि या राजाने, ज्याचं नाव गौतमीपुत्र होतं, यावरून असं लक्षात येते की हे जे सातवाहन राजे होते ते मातृभक्त होते, कारण ते आपल्या नावासमोर आईचं नाव लावत असत. हा जो गौतमीपुत्र सातकर्णी होता त्याने सातवाहन सत्ताला बलिष्ठ बनवले आणि या सातवाहनवर जे वारंवार शकांचे आक्रमण होत होते ते आक्रमण त्याने थोपवून धरले, त्या शकांचा पराभव केला आणि मध्य भारत आणि संपूर्ण दक्षिण भारतावर त्याने आपले स्वामित्व प्रस्थापित केले. विशेष म्हणजे भारतावर आक्रमण करणारे शक, यवन आणि पहलव या परकीय टोळ्यांचा त्याने पराभव केला. आणि विशेषतः क्षत्रप राजा नहपान नावाचा एक राजा त्यावेळेस सतत आक्रमण करत होता, त्याचा पराभव करून सातवाहनांची प्रतिष्ठा वाढवून या गौतमीपुत्र सातकर्णीने आपला दरारा निर्माण केलेला दिसून येतो. त्याने मध्य भारत व संपूर्ण दक्षिण पथावर आपले स्वामित्व प्रस्थापित केले. त्याच्या साम्राज्यात दक्षिणेकडील राज्ये, महाराष्ट्रातील शक क्षत्रपांची राज्ये, विशेषतः उत्तर भारतातील किंवा राजस्थानच्या सीमेवरील गणराज्यांचा सुद्धा समावेश झाला. आणि त्याने या पराक्रमानंतर आपल्या नावामागे महाराज आणि राजराज ही उपाधी लावलेली आपल्याला दिसून येते. त्याने निर्माण केलेल्या बलाढ्य साम्राज्यामुळे नाशिक शिलालेखामध्ये त्याला तीन समुद्रांचा स्वामी असा उल्लेख काढलेला आपल्याला दिसून येतो. त्यावरून गौतमीपुत्र सातकर्णीच्या साम्राज्य विस्ताराची विद्यार्थी मैत्रिणींनो आपल्याला माहिती मिळू शकते. हा जो गौतमीपुत्र सातकर्णी आहे त्याने नाशिक जिल्ह्यात वेनकटक नावाचे शहर वसवलेले आपल्याला दिसून येते. त्याचा कालखंड म्हणजे दक्षिण भारतामध्ये वैदिक धर्माच्या विकासाचा, यज्ञ संस्कृतीच्या पुनरुद्धाराचा कालखंड असावा. त्याचे काही शिक्के आंध्र प्रदेशात प्राप्त झालेले आपल्याला दिसून येतात. गौतमीपुत्र सातकर्णी हा केवळ पराक्रमी विजेताच नव्हता, तर प्रजेच्या कल्याणावर भर देणारा थोर मानवतावादी प्रशासकही होता. त्याने जनतेचा विचार करून कर आकारणी केली. विशेषतः तो जरी वैदिक धर्माचा अनुयायी असला तरी इतर धर्माबद्दल सहिष्णु धोरण स्वीकारलेले आपल्याला दिसून येते. एकंदरीत गौतमीपुत्र सातकर्णी पराक्रमी सेनानी, कुशल प्रशासक आणि जनकल्याणकारी राजा असून त्याच्या काळात समृद्धता निर्माण झालेली दिसून येते. या गौतमीपुत्र सातकर्णीच्या मृत्यूनंतर त्या वासिष्ठपुत्र पुलुमाई, यशस्वी सातकर्णी असे अनेक राजे होऊन गेलेले आहेत. त्यांनीसुद्धा गौतमीपुत्र सातकर्णीने निर्माण केलेल्या साम्राज्याला स्थिर करण्याचा प्रयत्न केला, पण त्यानंतर आलेले जे राजे होते ते मात्र दुर्बल निघाले आणि शकांची आक्रमणे, सततचे युद्ध, विशाल साम्राज्य, राज्याचे विभाजन इत्यादी कारणामुळे सातवाहन सत्तेचा पतन झालेला आपल्याला दिसून येते. अशा प्रकारे जवळपास 450 वर्ष दक्षिण भारतात राज्य करणारी ही जी सातवाहन सत्ता आहे, या सातवाहनांच्या सत्तेची माहिती वेगवेगळ्या ग्रंथातून आपल्याला मिळते. आणि सातवाहनांचे प्रशासन हे जनकल्याणावर आधारित असल्या कारणामुळे दक्षिण भारतामध्ये त्यांना स्थिर अशी समाजव्यवस्था, शासनव्यवस्था निर्माण करता आलेली आपल्याला दिसून येते. सातवाहन प्रशासन प्रजेचे कल्याण या सिद्धांतावर आधारभूत होते आणि त्याच्यामुळे त्यांनी केंद्रीय प्रशासन, प्रांतीय प्रशासन, ग्राम प्रशासन, नगर प्रशासन या स्वरूपामध्ये आपल्या सत्तेचा विस्तार केलेला आपल्याला दिसून येतो. केंद्रीय प्रशासनामध्ये राजा हा सर्वोच्च अधिकारी होता. सम्राट हे जे पद आहे ते दैवी सिद्धांतावर आधारित होते, म्हणजे राजा हा ईश्वराचा प्रतिनिधी असतो आणि म्हणून राजाच्या आदेशाचे पालन केल्या गेले पाहिजे ही भूमिका आपल्याला त्यामागे दिसत होती. राजपद हे वंश परंपरागत होते. संरक्षण, न्याय, धर्म ही राजाची मुख्य जबाबदारी होती. विशेषतः या कालखंडामध्ये जरी राजपदामध्ये पुरुषांनी राज्य केलेले असले तरी त्या काळामध्ये अनेक स्त्रियासुद्धा राज्यकारभारामध्ये कुशलतेने राज्य चालवीत असल्याचा उल्लेख आपल्याला सापडतो. त्यामध्ये विशेषतः नायनिका, गौतमी बलश्री, हे यशस्वी या ज्या स्त्रिया आहे यांचा राजकारणामध्ये सहभाग असल्याचा आपल्याला दिसून येतो. आता या सातवाहनांनी प्रशासनाच्या सोयीसाठी राज्याचे प्रांतात विभाजन केले होते. त्यांना आहार असे म्हणतात आणि आहाराचे निगममध्ये विभाजन झालेले होते आणि मग त्याच्यावर त्यांनी वेगवेगळे अधिकारी नेमलेले दिसतात. प्रशासनाचा सर्वात लहान घटक ग्राम होता आणि ग्राम प्रशासनाच्या प्रमुखाला ग्रामिक असे म्हटले जात असे. राजा हालच्या गाथा सप्तशतीमध्ये आपल्याला या ग्रामिकच्या जीवनाबद्दलची किंवा कर्तव्याबद्दलची पुरेपूर माहिती मिळू शकते. याशिवाय सातवाहन काळात निगमसभाद्वारा नगर प्रशासन चालवले जात असल्याचे विद्यार्थी मैत्रिणींनो आपल्याला दिसून येते. राज्याचे मुख्य उत्पादन म्हणजे जमीन महसूल शेतसारा होते आणि तो जवळपास एकूण उत्पन्नाच्या सहावा हिस्सा म्हणजे 1/6 इतका घेतला जात असल्याचे आपल्याला दिसून येते. सातवाहनांनी उत्कृष्ट अशी प्रशासन व्यवस्था निर्माण केली आणि अर्थातच त्याचा प्रभाव त्यांच्या सामाजिक, धार्मिक आणि आर्थिक क्षेत्रावरही पडलेला दिसून येतो. सातवाहनकालीन सामाजिक जीवन कशा प्रकारचे होते याचा अभ्यास जेव्हा आपण करतो तेव्हा असं लक्षात येते की त्या काळामध्ये समाजामध्ये वर्णव्यवस्था प्रचलित होती. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र या चार वर्णांमध्ये समाज विभागलेला होता.
त्यांचे कर्तव्य आणि अधिकार ठरलेले होते. पण कालांतराने त्याचे जातीमध्ये रूपांतर झालेले दिसतात आणि मग जातीचे उपजातीमध्ये, पोटजातीमध्ये विभाजन झालेले आपल्याला दिसून येते. या काळात संस्कारांना जीवनामध्ये महत्त्वाचे स्थान प्राप्त झाले होते. समाजामध्ये संयुक्त कुटुंब पद्धती प्रचलित असून कुटुंबाच्या प्रमुखाला गृहपती असे म्हणत असत. त्यांची आहार, वेशभूषा, केशभूषा किंवा जीवन जगण्याची पद्धती ही वैदिक कालखंडावर आधारलेली आपल्याला दिसून येते. सातवाहन राजे मातृभक्त होते. यावरून स्त्रीला समाजात मानाचे स्थान असावे असे दिसून येते. कारण आपण आत्ताच म्हटलं आहे की गौतमी पुत्र सातकर्णी किंवा यशस्वी सातकर्णी हे जे राजांनी आपल्या नावासमोर आईचे नाव लावलेले आहे, यावरून त्या काळामध्ये स्त्रियांना समाजात सन्मानाचे स्थान असावे असे लक्षात येते. या कालखंडामध्ये आंतरजातीय विवाहसुद्धा झाल्याचे उल्लेख आपल्याला लक्षात येतात. जसं सातकर्णी प्रथम आणि मराठी राजकन्या यांचा विवाह किंवा पुलुमाई आणि शक राजकन्या दक्षमित्रा यांचा विवाह. म्हणजे याचा अर्थ जरी समाजामध्ये जातीव्यवस्था असली तरी राजकीय क्षेत्रामध्ये मात्र अशा प्रकारचे आंतरजातीय विवाहाला राजकीय मान्यता मिळाल्याचे आपल्याला दिसून येतात. या कालखंडामध्ये समाजामध्ये स्त्रियांना सन्मानाचे स्थान असून सामाजिक जीवनामध्ये त्यांचा सहभाग असल्याचा आपल्याला दिसून येतो. याचबरोबर सातवाहन काळात वैदिक धर्म आणि बौद्ध धर्म दोन्हीही प्रगतीपथावर होते. जरी सातवाहन राजे वैदिक धर्माचे अनुयायी असले तरी त्यांनी आपल्या राज्यामध्ये सर्व धर्मांना समान स्वातंत्र्य आणि उदारता स्वीकारलेली आपल्याला दिसून येते. विशेषतः सातवाहन कालखंडामध्ये अजिंठा आणि वेरूळ येथे काही बौद्ध लेण्यांची निर्मिती झालेली आपल्याला दिसून येते. आणि विशेष म्हणजे त्यांनी बौद्ध धर्माला संरक्षण आणि प्रोत्साहन दिले. विशेष याचा उल्लेख या दृष्टिकोनातून करता येईल की सातवाहन काळामध्ये स्तूप, बोधिवृक्ष, बुद्धाचे पदचिन्ह, धम्मचक्र मुद्रा यांची पूजा होत असल्याचे उल्लेख आपल्याला सापडतात. या सर्व विवेचनावरून हे स्पष्ट होते की सातवाहन काळामध्ये धार्मिक उदारता असावी. या कालखंडातील जी आर्थिक व्यवस्था होती तो अतिशय समृद्ध अशी होती. सातवाहन काळात लोकांचा प्रमुख व्यवसाय शेती होता आणि राजाजवळ स्वतःची भूमी असून त्यातून राजा भूमिहीन आणि ग्रामदानसाठी जमिनीचा वापर करत असे. या काळामध्ये शेतीला तलाव, कालवे, विहिरीद्वारे पाणी पुरवठा केला जात असे. विशेष म्हणजे शेतकऱ्यांसाठी विविध प्रकारच्या सुविधा शासनाकडून केल्या जात असल्याचं आपल्याला दिसून येते. शेतीबरोबर पशुपालन हा सुद्धा मुख्य व्यवसाय समाजामध्ये प्रचलित होता.
सातवाहन काळात वस्त्र उद्योग हा महत्त्वाचा उद्योग होता. साधे, तलम, मलमल, रेशीम असे वस्त्राचे उत्पादन सातवाहन काळात घेतले जाई. सोने, चांदी, तांबे, पितळ या धातूंचे दागिने, मूर्ती, शेती अवजारे, घरगुती वस्तू बनवण्यासाठी विविध प्रकारच्या धातूचा वापर आपल्याला केला गेलेला दिसून येतो. या सर्व वैशिष्ट्यावरून असं लक्षात येते की सातवाहन शासकांनी आर्थिक समृद्धता निर्माण केल्यामुळे अर्थातच त्यांना त्याचा उपयोग पुढे सांस्कृतिक प्रगतीसाठी, कलेच्या विकासासाठी करता आला असावा. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे सातवाहनांच्या काळामध्ये उद्योगधंदे, व्यवसाय यांच्या विकासासाठी एक स्वतंत्र संघटना निर्माण करण्यात आली. त्याला श्रेणी किंवा निगम असे नाव आहे. कारण सातवाहन काळात व्यापार हा आंतरराष्ट्रीय स्तरावर आणि राष्ट्रीय स्तरावर विकसित होता. एका देशाचा दुसऱ्या देशाबरोबर असणारा व्यापार आणि त्यामध्ये सातवाहनांनी आपला वर्चस्व निर्माण केलेला दिसून येतो. आणि म्हणून हे व्यापारिक नियम बनवण्यासाठी प्रत्येक व्यवसायाचे किंवा प्रत्येक व्यापाऱ्यांचे स्वतंत्र संघ होते, ज्याला श्रेणी म्हटल्या जात असे आणि त्याच्या प्रमुखाला श्रेष्ठीन म्हणत आणि या श्रेणीला राजाची मान्यता असे. जसं आधुनिक काळामध्ये बँकेचं काम असते कर्ज देणे किंवा कोणाकडे जास्तीचा पैसा असेल तर तो मुदत म्हणून ठेवणे, त्याप्रमाणे त्या काळामध्ये या श्रेणी बँकाप्रमाणे काम करत असत आणि या व्यापारासाठी चांदी आणि तांब्यांच्या नाण्याचा वापर केला जात असे. आणि काही काही श्रेणी तर इतक्या श्रीमंत होत्या की त्यांनी जनकल्याणासाठी मोठ्या प्रमाणावर दान दिल्याचा उल्लेखसुद्धा आपल्याला शिलालेखांमध्ये सापडून मिळतो. विशेषतः सातवाहन काळामध्ये आंतरराष्ट्रीय निर्यात व्यापार प्रगतीपथावर होते आणि म्हणून सातवाहन काळामध्ये पैठण, तेर, जुन्नर, नाशिक, धान्यकटक, विजयपूर ही व्यापारी शहरे होती, बंदरे म्हणून प्रसिद्ध होती. जसे सोपारा, कल्याण या बंदरातून पश्चिमेकडील राष्ट्रामध्ये जहाजामार्फत व्यापार चालत असल्याचं आपल्याला दिसून येतो. सातवाहन काळात भारताचा व्यापार रोम, मिस्र, चीन इत्यादी देशांशी मुख्यतः होत असल्याचं दिसून येते. सातवाहन राजाच्या नाण्यावरील जहाजाचे चित्र त्यांचा सामुद्रिक व्यापार स्पष्ट करतो. या सर्व वैशिष्ट्यावरून विद्यार्थी मैत्रिणींनो असं लक्षात येते की सातवाहनांनी आपल्या साम्राज्याची प्रगती करीत असताना आर्थिक क्षेत्रामध्ये कशा प्रकारे समृद्धता निर्माण करता येईल याचा पुरेपूर वापर केल्याचा आपल्याला दिसून येतो. या सर्व मुद्द्यावरून आपल्याला सातवाहनकालीन दक्षिण भारताचं राजकीय सामाजिक चित्र उपलब्ध होते. पण सातवाहनांचं मुख्य योगदान जर कशामध्ये असेल तर तो आहे सांस्कृतिक क्षेत्रामध्ये. प्राचीन भारतीय इतिहास जेव्हा आपण अभ्यासतो तर त्यामध्ये प्रामुख्याने कला, स्थापत्य या क्षेत्रात प्रगती झालेली आपल्याला दिसून येते आणि दक्षिण भारताच्या इतिहासात जर अशा प्रकारची प्रगती जर कोणी केली असेल तर ती प्रामुख्याने सातवाहनांनी. सातवाहन काळातील कला आणि स्थापत्याचे अवशेष आजही आपल्याला सापडतात, पण ते मुख्यतः बौद्ध धर्माशी संबंधित आहे. या काळात स्तूप, चैत्य, विहार यांची निर्मिती झाली. या काळातील अवशेष अमरावती, हे अमरावती म्हणजे महाराष्ट्रातील नव्हे तर आंध्र प्रदेशातील अमरावती, नागार्जुन कोंडा, अजंठा, भाजे, कार्ले, जुन्नर, पितळखोरा या ठिकाणी मिळतात. विशेष म्हणजे बौद्ध धर्मातील स्तूप नावाचा जो स्थापत्याचा प्रकार आहे तो सातवाहन काळात अत्याधिक लोकप्रिय झालेला आपल्याला दिसतो. आज अनेक स्तूप सातवाहन काळातील आपल्याला अवशेषाच्या स्वरूपामध्ये दिसून येतात. अमरावती आंध्र प्रदेशातील इथे जो स्तूप निर्माण झालेली आहे तो स्तूप संगमरवरी दगडापासून तयार झालेला असून त्यावर अतिशय कलात्मक चित्रे कोरल्या गेलेली आपल्याला दिसून येतात. नागार्जुन कोंडा येथील स्तूप गोलाकार असून त्याची उंची 80 फूट आहे आणि त्याचा गोल घेरा म्हणजे व्यास 106 फूट आहे. अशा प्रकारची अनेक स्तूपे आपल्याला सापडतात. विशेष म्हणजे चैत्यगृह म्हणजे बौद्ध भिक्षूंचे प्रार्थना भवन आणि विहार म्हणजे भिक्षूंसाठी राहण्याचे ठिकाण हे सुद्धा सातवाहन काळामध्ये मोठ्या प्रमाणात तयार झाले. आणि या काळातील सर्वाधिक सुंदर आणि भव्य चैत्यगृह कार्ले नावाच्या लेणीमध्ये आहे. या लेणीचे मुख्य प्रवेशद्वार अतिशय मोठे असून त्याच्या प्रवेशद्वारावर विशाल स्तंभ आहे आणि त्यावर चार सिंह म्हणजे चतुर्मुखी सिंह विराजमान असल्याचे आपल्याला दिसून येतात. त्यानंतर कान्हेरीची लेणीसुद्धा याच दृष्टीने कलात्मक आहे. त्याच्यामध्ये बुद्धाच्या अनेक मूर्ती कोरल्या गेलेल्या आपल्याला दिसून येतात. पण सातवाहन कलेचं सर्वाधिक महत्त्वाचं वैशिष्ट्य जर आपल्याला कुठे दिसून येत असेल तर ते म्हणजे औरंगाबाद जिल्ह्यातील अजिंठा येथे. अजिंठा येथील लेणी क्रमांक 8, 9, 10, 12 आणि 13 ही सातवाहन काळातील असल्याचे आपल्याला दिसून येते. या लेण्यांमध्ये स्थापत्य आणि शिल्पकलेप्रमाणे चित्रकलेचीही मोठ्या प्रमाणावर प्रगती झालेली दिसून येते. सातवाहन काळामध्ये जशी स्थापत्याची प्रगती झाली तशी साहित्याची सुद्धा प्रगती झालेली आपल्याला दिसून येते. सातवाहन काळात दक्षिण भारतात प्राकृत ही बोलीभाषा असल्याचे आपल्याला दिसून येते आणि ती त्या साम्राज्याची राष्ट्रभाषासुद्धा होती. सातवाहनांचे अनेक शिलालेख प्राकृत भाषेत आहे. त्यांनी आपल्या दरबारामध्ये विद्वानांना आश्रय दिला होता. विशेष म्हणजे राजा हालच्या दरबारात गुणाढ्य आणि सर्ववर्मन नावाचे प्रमुख विद्वान असल्याचे आपल्याला दिसून येते. या गुणाढ्याने बृहत्कथा हा ग्रंथ लिहिला, ज्यात अनेक प्रचलित लोककथांचा समावेश आहे. या सर्व वैशिष्ट्यावरून विद्यार्थी मैत्रिणींनो आपल्याला असं लक्षात येते की दक्षिण भारताच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक इतिहासामध्ये जर कोणी महत्त्वाचे योगदान दिले असेल तर ते म्हणजे सातवाहन घराण्याने दिलेले आपल्याला दिसून येते. आणि त्यामुळे त्यांनी स्वीकारलेले उदार धार्मिक धोरण, त्यांनी दिलेला कला आणि स्थापत्याला आश्रय यामुळे त्या कालखंडाची फार मोठ्या प्रमाणावर प्रगती झाली. आपल्याला सातवाहन कालखंडावर लघुत्तरी प्रश्न येण्याची शक्यता अधिक आहे. लघुत्तरी म्हणजे 4 मार्काचा. मग कशा प्रकारचा, तर सातवाहनकालीन सांस्कृतिक विकासाची माहिती द्या किंवा सातवाहनकालीन सामाजिक आर्थिक जीवनाचे वर्णन करा, असा प्रश्न आपल्याला येऊ शकतो. या दृष्टिकोनातून आणि विशेषतः दक्षिण भारताच्या दृष्टिकोनातून सातवाहनांची जी राजधानी आहे, ज्याला मी प्रतिष्ठान असं म्हटलेलं आहे, ही राजधानी म्हणजे आजचे पैठण शहर होय. या पैठण शहराच्या माध्यमातून सुद्धा सातवाहनकालीन संस्कृती आजही आपल्याला अभ्यासता येते. अशा प्रकारे दक्षिण भारताच्या राजकीय सामाजिक इतिहासामध्ये सातवाहन शासकांनी आपले उत्कृष्ट योगदान दिल्याचे आपल्याला दिसून येते. आणि त्या योगदानाच्याच अनुषंगाने दक्षिण भारतामध्ये मौर्यांचे समकालीन असलेले किंवा शुंग आणि कण्व वंशाच्या बरोबरीने चाललेले सातवाहन घराणे इतिहासात अनन्यसाधारण महत्त्व ठेवून असल्याचे आपल्याला दिसून येते. म्हणजे याचा अर्थ सरळ असा होतो की ज्यावेळेस उत्तर भारतात मौर्यांची किंवा शुंग घराण्याची सत्ता होती त्यावेळेस दक्षिणेमध्ये सातवाहनांची सत्ता असल्याचे आपल्याला दिसून येते. त्या दृष्टिकोनातून आपल्याला त्याचा अभ्यास करणे गरजेचे आहे. धन्यवाद.